स्त्री म्हणजे शिखर आहे आणि त्याचबरोबर दोन लोक त्या देवाची पूजा करताना म्हणजे महादेवाची पूजा करताना आहेत. तसेच सूर्यचंद्र आहे. तोपर्यंत हा शिलालेख हा शिलालेखाचं महत्व राहील आणि ह्याचा आदेश राहील असं ह्यात दाखवलेलं आहे. हा पौराणिक शिलालेख आहे, रस्त्याच्या साईडला पडलेला आहे. हा आर्कॉलॉजिकल डिपार्टमेंटने ह्याला चांगल्या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे, कारण का हा शिलालेख एक मोठी ओळख करून देतो आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. त्याचबरोबर आपण तिथे एक जायचं आहे. हा एक शिलालेख बघा, ही भग्न झालेली विरगळ आहे. त्या विरगळीमध्ये सुद्धा सैनिक लढाई करत आहेत. बघू शकता आपण, घोड्यावरती आहेत हे, घोड्यावरून सैनिक लढाई करत आहेत, बाण मारत आहेत. त्याचबरोबर पूजा वगैरे चाललेली आहे. आणि इथून वरती आल्यानंतर महादेवाची पिंड असते. महादेवाची पूजा करून तो कैलासाला निघून जातो. म्हणजे शौर्याचं प्रतीक असणारी ही शिला ही इधर आहे, हे आपण पाहू शकताय. आणि ह्याच शिलेवरून आपल्याला समजतं की इथल्या लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे आपल्या राजासाठी, आपल्या हिंदवी स्वराज्य आहुती दिलेली ही शिला आहे. आपण पाहू शकता, एक अप्रतिम असं ठिकाण यादवाड कर्नाटकमध्ये धारवाड जिल्ह्यामध्ये आहे. जय हिंद, जय भारत.